हे बघा कसे मऊसूद झालेले आहेत. हे बघा एकदम छान झाले आहेत. मी एक तोडून दाखवते. हे बघा मस्त झाले आहेत. तुम्ही सेम असेच असे करून बघा. तुम्ही अजून पण भाज्या ॲड करू शकता. याच्यामध्ये शिमला मिरची, गाजर वगैरे तुम्ही ॲड करू शकता. आणि सेम असेच असे करून बघा. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा द्यायला एक चांगला म्हणून पर्याय आहे हा. नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला नाचणीचा व्हेज पराठा करून दाखवणार आहे. हे बघा, त्याचे साहित्य घेतलं आहे. इथे कोबी घेतला आहे, कांदा घेतला आहे, बीट घेतलं आहे, आलं आणि लसूण क्रश करून घेतली आहे, इथे मिरी क्रश करून घेतलं आहे. हे नाचणीचं पीठ आहे. हे बघा, हे नाचणीचं पीठ आहे, भाकरीला जे वापरते ते पीठ. मी इथे पाणी घेतलं आहे आणि तेल, हे बघा मीठ, एवढं साहित्य घेतलं आहे. हे बघा, हे भांडं तापलं आहे. आता मी थोडंसं तेल ओतते याच्यात, जास्त नाही, थोडंसं तेल फक्त ओतायचं. मी लसूण आणि टाकते, गॅस बारीक करायचा. लसूण आणि आलं टाकते, ते जर 2 मिनटं फक्त असं परतून घ्यायचं. हे बघा, त्याचा कच्चेपणा थोडा निघाला पाहिजे. हे बघा, कांदा, बीट आणि कोबी सगळं एक साथ टाकून द्यायचं आणि ते एक मिनिट परतून घ्यायचं, थोडंसं परतून घ्यायचं फक्त. हे बघा, थोडंसं परतून घेतलं. हे बघा, परतून घेतलं. त्यामध्ये मी हे टाकली, क्रश केलेली मिरी टाकली, मीठ चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ टाकलं, मीठ ढवळून घ्यायचं. ढवळून घेतलं. अरे बघ, हे पीठ आहे ना, तेवढंच पाणी घालायचं. हे बघा, तेवढंच पाणी घालायचं आणि उकळी घ्यायची फक्त त्या पाण्याला. भाज्या शिजवून नाही पूर्ण घ्यायचं, फक्त त्या पाण्याला उकळी घ्यायची.
हे बघा, पाण्याला उकळी आल्या तर हे पीठ टाकायचं सगळं. इकडे गॅस बंद करून टाकायचा. हे बघा, आणि ढवळून घ्यायचं सगळं व्यवस्थित. तुम्ही यात गाजर पण घालू शकता. अजून काय तुम्हाला असं भाज्या घालायच्या असतील ना, गाजर, शिमला मिरची, ते पण बारीक करून घालू शकता. म्हणजे तुमच्या आवडीप्रमाणे घाला. आता माझ्याकडे जेवढं होतं साहित्य ना तेवढं मी वापरलं आहे. अजून काय तुम्हाला भाज्या घालायच्या असतील त्या पण घालू शकता. आता ही कोथिंबीर टाकते. हे बघा, हे बघा, आता हे ना थंड करून घ्यायचं आणि पीठ मळायचं. आता गरम गरम भाजला ना तर हे होणार, तर चटका लागणार. हे थंड करून घेते आणि पीठ मळून घेतलं. बघा, पीठ मळून घेतलं. पीठ मळून घेतलं मस्तपैकी. तर ते पातळ वाटतं, पण ते थंड झाल्यानं ते घट्ट होणार. अजून ते गरमच आहे. हे बघा, असं मी याचे गोळे करून घेतले. हे बघा, हा बघा, इथे तवा तापत ठेवलाय. तर लाटून घेतलं. आम्ही लाटायला ना गव्हाचं पीठ घेतलंय. गव्हाच्या पिठा लाटायला ना इझी पडतं सगळं. आणि छोटे छोटे लाटायचे असे, जास्त मोठे नाही लाटायचे. पण ते फाटणार, त्याच्यात सगळं भाज्या आहेत ना, ते फाटत जाणार. बघा, ते तवा तापलाय. हे बघा, तवा तापलाय.
कट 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 कर, कट कर. दबायचा.
हे बघा, हे बघा, तेल लावते, चांगलं खरपूस भाजून घ्यायचा. त्याच्यात भाज्या आहेत ना, त्यामुळे जास्त पण पातळ लाटू शकत नाही, तर थोडं जाड ठेवावा लागतो. भाजताना असं खरपूस भाजून घ्यायचा. चांगलं दाबून दाबून भाजायचा असा. हे बघा, हे बघा, चांगले दाबून दाबून भाजायचे त्याला. आणि हे गरम गरम छान लागतात एकदम. तेल जास्त नाही टाकायचं, कारण त्याच्या ऑलरेडी तेल आहे. तुम्ही तूप पण लावू शकता याच्यावर, तुपाने पण अप्रतिम लागतो.
हे बघा, तर बाकी जे राहिले आहेत ना मी तसेच करून घेणार आहे सगळे, बाकी सगळे तसेच आता करून घेणार आहे. हे बघा, मी केलेले हे पराठे तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. आणि अशाच नवीन रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहील. आणि प्लीज मला सपोर्ट करा. आणि ज्यांनी मला आतापर्यंत सबस्क्राईब केलं त्यांचे मनापासून धन्यवाद, कारण माझे 1000 सबस्क्राईबर पूर्ण झाले आहेत. अजून बाकीच्यांनी पण मला सबस्क्राईब करा. आणि चला पण भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.